अवैध मुरुमाचा टिप्पर तहसीलमध्ये घेऊन जाण्याचे सांगणाऱ्या महसूल पथकाच्या अंगावर वाहन नेत चौघांना चिरडण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कोतका शिवारात घडली. या प्रकरणी तलाठ्याच्या तक्रारीवरून पिंपरी देशमुख येथील टिप्पर मालक गोविंद फुंडकरसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. खामगाव येथील तहसीलदार सुनील पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार अवैधरित्या गौण खनिज वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथक कारवाई करीत असताना विशाल अशोकराव देशमुख हा त्याच्या ताब्यातील टिप्परमध्ये अवैधरित्या गौण खनिज घेऊन येताना दिसला. त्याला महसूल कर्मचाऱ्यांनी थांबवून रॉयल्टी आहे का याबाबत विचारपूस केली असता टिप्पर चालकाकडे रॉयल्टी नसल्याने टिप्पर चालकांनी महसूल कर्मचाऱ्यांना सांगितले व त्याने त्याच्या ज्यातील आयशर कंपनीचे विना क्रमांकाचे असलेले पिवळ्या रंगाचे टिप्पर हे फिर्यादी व साक्षीदार यांच्या अंगावर आणून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पथकातील कर्मचाऱ्यांना लोटपाट करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या घटनेमध्ये महसूल पथकातील साक्षीदार शैलेश सारंगधर बाठे, अंकुश अशोक अग्रवाल, संजय रामदास काळमेघ हे तीन कर्मचारी जखमी झाले, अशी तक्रार ग्राम महसूल अधिकारी राहुल अशोक चौधरी यांनी जलंब पोस्टला दिली. यावरून पोलिसांनी टिप्पर चालक विशाल अशोकराव देशमुख व मालक गोविंदा फुंडकर राहणार पित्री देशमुख यांच्या विरुद्ध प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार अमोल सांगळे करीत आहे.
सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार अ, मी अ, ग्राम महसूल अधिकारी व माझे सहकारी ग्राम महसूल अधिकारी असे आम्ही चौघजण पथकामध्ये अवैध गौण खनिज रोखण्यासाठी मागता कोकता शिवारामध्ये गेलो होतो. तेथे गट नंबर अठ्याहत्तरमध्ये एक वाहन हे आम्हाला अवैधपणे मुरुम वाहतूक क- करून तिथे मुरुम टाकत असल्याचे दिसून आले. त्यामुळे आम्ही त्याला तिथं अडवण्यासाठी गेलो. त्याच्याकडे वाहतूक पास विचारले, त्याच्याकडे पास नव्हती, त्याने पास नाही असे सांगितले. त्यानंतर आम्ही त्याने बळजबरीने आमच्या समोर वाहन खाली केले आणि सदर वाहन खाली करून तो लोखंडी गेटला धडक मारून सदर वाहन डायरेक्ट आमच्या दिशेने आमच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला.